संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
नमस्कार, आपण पाहत आहात संघर्ष FAST न्यूज. नॅशनल लेव्हल कराटे स्पर्धेत सार्थक इंग्लिश मिडीयम स्कूलच्या मुलांचे सुयश. पाहूया याविषयी सविस्तर वृत्त. रविवार दिनांक 19 जानेवारी रोजी अहमदनगर येथील अहिल्यानगर क्रीडा संकुल, वाडिया पार्क येथे आयोजित इंडियन ओपन रिपब्लिकन कप उपमुख्यमंत्री चषक 2025 कराटे स्पर्धेत 12 राज्यातील 900हून अधिक खेळाडूंनी सहभाग नोंदविला. या स्पर्धेत महाराष्ट्र संघाने म्हणजे शहापूर तालुक्यातील सार्थक इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपली चतुरस्र कामगिरी दाखवत प्रथम पारितोषिकासह 51,000 रुपयांचे रोख बक्षीस जिंकले. शाळेचे मुख्याध्यापक संतोष निचिते सर, उपमुख्याध्यापक अरविंद निपुर्ते सर, स्पोर्ट्स शिक्षक संतोष विशे सर यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. वर्षा वालकोळे मॅडम यांच्या प्रशिक्षणाखाली खेळणाऱ्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत 8 गोल्ड, 12 सिल्वर व 4 ब्रोन्झ मेडल्स पटकावले. स्पर्धेचे आयोजन युथ कराटे फेडरेशनच्या वतीनं करण्यात आले होते. माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पर्धेचे उद्घाटन केले. अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप हे देखील उपस्थित होते. या स्पर्धेचे प्रमुख आयोजक सबील सय्यद व साहिल सय्यद यांनी केले होते, तर महाराष्ट्र संघाचे प्रशिक्षक अमोल शेट्टे यांनी संघाला मार्गदर्शन केले. महाराष्ट्र संघाने रोख बक्षिसासह आपल्या संघाचे व राज्याचे नाव उज्ज्वल केले. ब्युरो रिपोर्ट, संघर्ष FAST न्यूज. अशाच ताज्या घडामोडींसाठी व नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा संघर्ष FAST न्यूज.